चोवीस जुलै दोन हजार पंचवीस एक असा दिवस जो अनेक वर्षांनी एकदा येतो, ज्या दिवशी फक्त तुमच्या हातात दिवा नाही तर संधी असते आयुष्य बदलण्याची, नियती बदलण्याची. दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग एकाच दिवशी आल्याने या दिवशी दिव्य ऊर्जा आणि गुरुकृपेची संधी प्राप्त झाली आहे. या दिवशी केलेली प्रत्येक साधना, उपाय, सेवा, पूजा हे आपल्याला एकशे आठ पटीने फळ देणारे आहेत. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. या दिवशी घरातील जुने दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि ते प्रज्वलित केले जातात. देवी लक्ष्मी, कुलदेवता यांना दिवा अर्पण करून त्यांचे स्मरण केले जाते. या दिवशी दीप लावल्याने केवळ प्रकाशच नाही तर पवित्रता, पितृशांती आणि लक्ष्मी प्राप्ती आपल्या आयुष्यात होते. ज्यांच्या घरात दीप तेजस्वी होतो तिथे अंधकार कधीही टिकत नाही. गुरुपुष्य अमृत योग म्हणजे काय? गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्याने या दिवशी गुरुपुष्य अमृत योग तयार झाला आहे. हे दोघं एकत्र आले की योग होतो सर्व सिद्धी योग मानला जातो. या दिवशी केलेले दान, पूजन, जप, खरेदी, साधना एकशे आठ पटीने फळ देतात. गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे आशीर्वाद, गुरु म्हणजे उन्नती आणि पुष्य म्हणजे देवगुण, पोषण आणि सर्वात मोठा नक्षत्र आणि शक्तिशाली नक्षत्र. त्यामुळे हा दिवस संपूर्ण ग्रह, नक्षत्र आणि ऊर्जेचा उच्चतम बिंदू मानला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये हा योग आषाढ अमावस्येला आला आहे, दुर्मिळ आहे. रात्र अमावस्येची जरी असली तरी ऊर्जा सकारात्मकतेचीच असणार आहे. या दिवशी केलेली शुद्ध मनाने साधना, उपाय आणि सेवा भविष्यातील अनेक संकटांपासून आपले संरक्षण करणार आहे. जणू गुरु आणि देवी लक्ष्मी दोघेही तुमच्या दारात एकाच दिवशी उभे आहेत. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व खूपच वाढले आहे. या दिवशी नक्की कोणत्या सेवा कराव्या, कोण कशी पूजा करावी याची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. घरातील जुने दिवे, मातीचे, तांब्याचे, पितळाचे सर्व दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये वात आणि तिळाचे तेल घालून त्यांची पूजा करून ते प्रज्वलित करायचे आहेत. त्यावेळी दीप ज्योती परब्रह्म, दीप ज्योतिर्जनार्दन, दीपो हरतु मे पाप, संध्या दीप नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा अर्थ दीप म्हणजे परब्रह्म, दीप म्हणजे साक्षात श्री विष्णू, हा दिवा म्हणजे सर्व पाप नष्ट करो, हे संध्याकाळच्या वेळचा पवित्र दीप तुला माझा नमस्कार असो, असा या मंत्राचा अर्थ आहे. संध्याकाळी देवघरात दिवा लावताना, साधना, जप, पूजन करताना हा मंत्र नक्की म्हणावा. हा मंत्र दीप अमावस्या, कार्तिक दीपोत्सव, गुरुपुष्य अमृत योग यांसारख्या शुभ मुहूर्तावर म्हटला जातो.
एकशे आठ वेळा गुरुमंत्र जप या दिवशी नक्की करावा. सकाळी पवित्र स्नान करून देवघरात बसून शांतपणे ओम गुरुवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा जप केल्यास बुद्धी आणि निर्णय शक्ती वाढते, आपली आध्यात्मिक प्रगती होते. त्यानंतर पितृस्मरण किंवा पितृतर्पण करायचे आहे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करून ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत दिवा लावायचा आहे. पितरांच्या आत्म्यासाठी गंगाजल, तीळ आणि दीप अर्पण करायचे आहे. त्यांच्या नावाने अन्नदान करावे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संस्कारांची कृतज्ञतेने आठवण ठेवावी. त्यामुळे आपले पितृ शांत होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. त्यानंतर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्ताचे पठण संध्याकाळी करायचे आहे. संध्याकाळी दीप प्रज्वलित करून भक्तिभावाने श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्ताचा पाठ करावा. याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते. त्यामुळे घरात आध्यात्मिक समृद्धी व सत्वगुण वाढतो. कुलदेवीचे स्मरण या दिवशी अवश्य करावे. श्रीयंत्राची पूजा करावी. श्रीयंत्राला पंचामृताने अभिषेक करावा. कुंकू, केशर, अक्षता अर्पण करावे आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर गुरूंची सेवा करावी. गुरु किंवा वडीलधाऱ्या व्यक्तींच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. त्यांना दूध, फळे, वस्त्र अर्पण करावे. त्यांना प्रेमपूर्वक भोजन अर्पण करावे. गुरुकृपा मिळवण्यासाठी त्यांना शरण जावे. गुरुकृपा मिळवणे हे सर्वात श्रेष्ठ आहे. ध्यान व मौन सेवा या दिवशी करावी. संध्याकाळी किमान एकवीस मिनिटं ध्यान करावे. ओम किंवा सोहम जपाच्या साथीनं मन शांत करावे. शांत बसून ओम किंवा सोहमचा जप करावा. हे ध्यान एकशे आठ पटीने प्रभावी होणार आहे या दिवशी. पिंपळ, तुळस, वड यांसारख्या पवित्र वृक्षांच्या मुळाशी दिवा लावायचा आहे आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योगावर या सेवा करायला अजिबात विसरू नका आणि आयुष्याचं आयुष्याचं सोनं करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक उपायांसाठी आणि माहितीसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.